नमस्कार, मी दीपाली साखरे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ताटाभोवतीची रांगोळी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी ऑफ व्हाईट पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत, पाच नंबरचे पिवळे मणी घेतलेले आहेत आणि पाच नंबरचे जांभळे मणी घेतलेले आहेत, सुई, दोरा आणि कैची. मी आता सुईमध्ये दोरा ओळून घेतलेला आहे आणि मागच्या साईडने गाठही मारून घेतलेली आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी सगळ्यात आधी एक जांभळा मणी ओळून घेतलेला आहे, तीन पांढरे मणी, परत एक जांभळा मणी, तीन पांढरे मणी आणि एक पिवळा मणी. मणी सगळे मागे ओढून घ्यायचे. बघा, एक जांभळा, तीन पांढरे, एक जांभळा, तीन पांढरे, एक पिवळा. आता हा जो पा पिवळा मणी आहे त्याच्या खालचा जो पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत दोन पांढरे मणी, चार जांभळे मणी घ्यायचे आहेत. बघा, दोन पांढरे, चार जांभळे मणी घेतलेले आहेत. आता पांढऱ्या मण्याचा जो खालचा जांभळा मणी आहे ते एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशी दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला फक्त तीन पांढरे मणी टाकायचे आहेत. तीन पांढरे मणी टाकून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आहेत. आता जो शेवटचा जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
आता इथं परत तीन पांढरे, एक जांभळा आणि तीन पांढरे मणी. मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, तीन पांढरे, एक जांभळा, तीन पांढरे असे सात मणी ओवून घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि हे चार मधून एक जो जांभळा मणी आहे सेंटरचा, त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायचं आहे. बघा, आता इथं परत तीन पांढरे आणि एक पिवळा मणी. आता हा जो पिवळा मणी आहे त्याच्या खालचा जो पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता दोन पांढरे मणी, चार जांभळे मणी. आता परत एका जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत तीन पांढरे मणी घ्यायचे. खालचा जो जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत तीन पांढरे मणी, एक जांभळा मणी आणि परत तीन पांढरे मणी घ्यायचे.
मणी मागे सरकवून घ्यायचे आणि ह्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. आता परत तीन पांढरे मणी आणि एक पिवळा मणी. आता दोन पांढरे मणी आणि चार जांभळे मणी. आता हा जो पांढरा मणी आहे त्याच्या खालचा जो जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायचे. परत तीन पांढरे मणी घालून घ्यायचे. इथं मी तीन कलरमध्ये मणी घेतलेले आहेत. इथं तुम्हाला पाहिजे त्या म कलरमध्ये तुम्ही मणी वापरू शकता. आता याच्यामध्ये जो जांभळा मणी शेवटचा त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आणि पाहिजे तसे कलर तुम्ही याच्यात घेऊ शकता. मी या कलरमध्ये करत आहे. आता तीन पांढरे मणी, एक जांभळा मणी आणि तीन परत पांढरे मणी टाकायचे त्याच्यात. इथं मी तीन पांढरे, एक जांभळा, तीन पांढरे मणी घेतलेले आहेत. असे सात मणी घेतलेले आहेत. ह्या चारपैकी एकाच जांभळ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये तीन पांढरे घ्यायचे, एक जांभळा आणि तीन पांढरे. बघा, तीन पांढरे, एक जांभळा, तीन पांढरे. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि हे चार जांभळे मणी आहेत त्याच्यापैकी एकच जांभळ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत तीन पांढरे आणि एक पिवळा. आता पिवळ्या मण्याचा जो खालचा पांढरा मणी ते एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत दोन पांढरे आणि चा चार जांभळे.
बघा, दोन पांढरे, तीन जांभळे, चार जांभळे. मणी मागे सरकवून घ्यायचे मोती. आता पांढऱ्या मण्याचा जो खालचा जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता तीन पांढरे मणी मणी मागे सरकवून घ्यायचे आणि खालचा जो सगळ्यात शेवटचा जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता इथं मी आता अशाच पद्धतीने आपल्याला पुढची रांगोळी वाढवून घ्यायची आहे. चला तर मग आता मी एवढी रांगोळी करून घेतलेली आहे. आता हिला अजून पुढे वाढवायची आहे आपल्याला. त्यासाठी मी परत याच्यात तीन पांढरे मणी घेणार आहे, जांभळा मणी आणि तीन पांढरे मणी घ्यायचे. मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, तीन पांढरे, एक जांभळा, तीन पांढरे मणी. आता हे जे चार मणी आहे जांभळे, त्या चार जांभळ्या मण्यापैकी फक्त एका जांभळ्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने परत याच्यात तीन पांढरे मणी घ्यायचे आणि एक जा पिवळा मणी मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, तीन पांढरे, एक पिवळा, असे चार मणी घालून घ्यायचे आणि पिवळ्या मण्याचा जो खालचा पांढरा मणी आहे त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
परत तीन पांढरे मणी, दोन पांढरे मणी सॉरी, आणि चार जांभळे मणी. बघा, दोन पांढरे आणि चार जांभळे मणी मणी मागे सरकवून घ्यायचे आहेत. परत पांढऱ्या मण्याचा खालचा जो जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता तीन पांढरे मणी, हा जो शेवटचा पांढरा जांभळा मणी आहे त्या एकाच जांभळ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने. आता माझी इथं ही रांगोळी संपलेली आहे. मी इथं पूर्ण करून घेतलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही समोर वाढवू शकतात आणि पाहिजे ते तुम्ही कलर याच्यामध्ये वापरू शकतात. मी या कलरमध्ये ही रांगोळी पूर्ण करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला याच्या समोर गाठ कशी मारायची ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी आता शेवटच्या जांभळ्या मण्यातून दोरा काढून घेतलेली आहे. आता आता इथून अशा पद्धतीने मी इथं गाठ मारलेली आहे. बघा, मी इथं गाठ मारून घेतलेली आहे. आता इथं माझी रांगोळी संपलेली, मी गाठे मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने माझी रांगोळी झालेली आहे. माझी रांगोळी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून कमेंटमध्ये नक्की कळवा.